मला माझं पी एल आरचं जे एक्सपिरियन्स आहे, जो अनुभव आहे तो मला शेअर करायचा आहे. जो काय मला जाणवला, जे मी पाहिलं. तर पी एल आरमध्ये सरांसोबत जॉईन होण्याच्या आधी अ, माझ्या लाईफमध्ये बऱ्याच अडचणी होत्या. अ, जशा सगळ्यांच्या असतात तसे मी माझ्या प्रश्नांची उत्तरं शोधत होते. आणि अ, उत्तरं शोधता शोधता अचानकपणे मला अ, युनिव्हर्सची कृपा म्हणायला पाहिजे की मला सरांचं सेशन मिळालं, सरांचा कॉन्टॅक्ट मिळाला आणि मी ग्रुपमध्ये जॉईन झाले. आणि अ, मला सरांसोबत स्वतःचं पी एल आर करण्याचा योग जुळून आला. आणि सरांसोबत मी माझं स्वतःचं पी एल आर केलं. माझं प्रॉ ओके ओके. तर सरांसोबत माझा पी एल आरमध्ये जॉईन होण्याचा जो योग मला मिळाला परमेश्वराकडून, त्यासाठी मी खूप खूप धन्यवाद मानते परमेश्वराची. कारण मी पी एल आरचं सेशन जॉईन करण्याच्या आधी बरेच प्रश्न होते माझ्या आयुष्यामध्ये आणि जे मला खूप त्रास देत होते. जसं दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येकाच्या अडचणी असतात तशा माझ्याही अडचणी होत्या. इवन मला असं सांगायचंय की माझी महत्वाची आणि मेन अडचण होती ती पैशांची होती. म्हणजे माझा Finance block राहणं आणि मला कोणत्याही स्वरूपामध्ये कुठूनही फायनान्स अरेंज न होणं. माझ्याकडे सर्व कला असून सुद्धा, सर्व कॅपॅसिटी असून सुद्धा माझ्यामध्ये अ, पैसे अट्रॅक्ट करण्याची ती जी एक ही असते ना पॉवर किंवा म्हणतो आपण त्याला, ते माझ्या आयुष्यात नव्हतं.
सारिका यादव अनम्यूट करा.
हॅलो.
हा, कंटिन्यू करा.
आणि पैशांच्या अडचणी एवढ्या जास्त की माझ्याकडे जी प्रॉपर्टी आहे, माझ्या सासरकडून, माझ्या वडिलांकडून, त्या प्रॉपर्टी असून सुद्धा मला त्या प्रॉपर्टीचा उपभोग घेता येत नाही. म्हणजे ना त्या प्रॉपर्ट्या विकल्या जातात, ना त्याच्यामध्ये मला राहता येतं. म्हणजे आहे फक्त नावाला. म्हणजे जी सुख समृद्धी आपण ज्याला म्हणतो, पैसा आणि समृद्धी हे असून सुद्धा त्याचा उपभोग मला माझ्या आयुष्यामध्ये घेता येत नव्हता. आणि मला नेहमी असं वाटायचं की मी काय केलंय, कोणत्या जन्मामध्ये माझ्याकडून काय चुकलंय की ज्याच्यामुळे मी ह्या जन्मामध्ये हे फेस करतेय हा प्रॉब्लेम. कारण माझा प्रचंड फायनान्स ब्लॉक, म्हणजे कोणाला पैसे दिले तर ती व्यक्ती पळून जाणार किंवा मला पैसे परतच देणार नाही किंवा असं काहीतरी की माझे मी कोणाला पैसे दिले तर ते पैसे गेले. आणि मला समोरून पैसे येण्याचे जे योग आहेत ना तेच माझ्या लाईफमध्ये येत नाही. हा माझा मेन प्रॉब्लेम होता. आणि जसं मी सरांचं पी एल आर बघितलं तर मी आधीपासून मला आतून असं वाटायचं की हे कुठेतरी पास्ट लाईफशी कनेक्टेड आहे. त्या सगळ्या गोष्टी मी माझ्या कोणत्या तरी जन्मामध्ये काहीतरी कर्म केलंय, त्या कर्मामुळे मला माझ्या लाईफमध्ये हे फेस करावं लागतंय, असं मला नेहमी वाटायचं. पण आता तो पास्ट लाईफचा जन्म कळणार कधी, आपण बघणार कधी, आपल्याला सांगणार कोण, असं नेहमी वाटायचं. तर मी पी एल आर बद्दल खूप जास्त अ, अट्रॅक्टेड होते. पण मला हवं तसं पी एल आरचं काही क्लू किंवा काही त्याचं लिंक वगैरे मिळत नव्हतं. आणि योगायोगाने मला सरांचं लिंक मिळालं. मी सरांना जॉईन केलं आणि सरांच्या मदतीने मी माझ्या पास्ट लाईफमध्ये जाऊन माझं स्वतःचं पास्ट लाईफ बघितलं. सरांसोबतचा पास्ट लाईफचा प्रवास खूपच सुंदर होता, खूपच विलक्षण आणि अ, विचार न करणारा होता. म्हणजे मी कधी विचारही केला नव्हता त्या गोष्टींबद्दल, की ज्याच्यामुळे माझ्या आत्ताच्या आयुष्यामध्ये, सध्याच्या लाईफमध्ये माझा Finance block आहे. माझ्याकडे पैसे येत नाहीत, आले तर टिकत नाहीत. आधी तर येतच नाही, आले तर टिकतच नाही आणि खूप हलाखीची परिस्थिती. सगळं असून सुद्धा. ती प्रॉपर्टी असूनही त्याचा उपभोग नाही किंवा असं सगळं ह्या गोष्टींमध्ये मला खूप त्रास. आणि जसं सरांचं पी एल आर करायला घेतलं, सरांनी सुरुवात केली, तर अ, माझा अनुभव असा होता की सुरुवातीची काही मिनिटं सरांचे कमांड जे त्यांनी दिले ते फॉलो केले मी. तोपर्यंत मी पूर्ण अ, ह्याच्यामध्ये होते, शुद्धीत होते. म्हणजे मला कळत होतं की मी काय करतीये, सर काय सांगतायत, मी फॉलो करतीये. त्याच्यानंतर हळूहळू मला सर पास्ट लाईफमध्ये घेऊन गेले. माझे पास्ट लाईफचे मी काही जन्म बघितले.
नरेंद्र अनम्यूट करा प्लीज.
त्यातल्या
गांभीर्य ठेवा, इथे तुम्ही प्रत्येकजण फ्रीमध्ये जमलाय, ठीक आहे ना, तर गांभीर्य ठेवा. मॅडम एक मिनिट तुम्ही आहे की नाही, मी सर्वांना अनम्यूट करतो, तुम्ही परत अनम्यूट अनम्यूट कराल स्वतःला. गांभीर्य ठेवा रे, अनम्यूट करा ताई परत. ओके,
बोलू सर?
हा बिल कंटिन्यू करा, तिथूनच कंटिन्यू करा परत.
हां. आणि असं करता करता मी माझ्या एका पास्ट लाईफमध्ये गेले. त्या पास्ट लाईफमध्ये माझ्या मागच्या जन्मामध्ये मी राजस्थानमधल्या एका गावामध्ये होते. माझ्याकडे प्रचंड पैसा होता, प्रचंड श्रीमंती होती. माझ्या नवऱ्याची पै-, मोठी हवेली होती. मी खूप मोठी पैसेवाली, अ, म्हणजे पैशावाल्या माणसाची बायको होते आणि मला त्या जन्मामध्ये माझ्या पैशांवर, माझ्या संपत्तीवर प्रचंड गर्व होता. एवढा जास्त गर्व होता की मी कधीही माझ्यापेक्षा खालच्या लेवलचे जे लोक आहेत, जे माझे दास-दासी, जे माझ्या घरात नोकर चाकर, जे माझी कामं करतात, मी त्यांचं दुःख कधी जाणलंच नाही. मी त्यांच्या गरजा कधी पूर्ण केल्याच नाही. मी फक्त त्यांना राहायला घर दिलं, त्यांना घालायला कपडे दिले, पण त्यांना मी कधी पैशांची मदत नाही केली. त्यांनी जेव्हा जेव्हा मला पैसे मागितले, मी कधीच त्यांना एकही रुपयाची मदत नाही केली. आणि ते हात जोडून माझ्याकडे पैशांची मदत मागत होते. मी कधीही त्यांना एकही रुपया दिला नाही. मी त्यांना दोन वेळ जेवायला द्यायचे, त्यांना घालायला कपडा लत्ता, राहायला दिलं होतं, बट मी पैसे कधी दिले नाही. कारण मला माझ्या पैशांचा एवढा मोह होता की मी का देऊ कोणाला पैसे, आणि मी, मी साचवून ठेवेन सगळे पैसे. माझ्याकडे खूप मोठी म्हणजे माझ्याकडे एक स्टॉक असेल पैशांचा, असं मला वाटायचं की मी खर्च नाही करणार, पैसे देणार नाही कोणाला. अशी माझी मेंटॅलिटी होती त्या बर्थमध्ये.
तर माझी दास माझी एक दासी होती, जी विधवा होती, म्हातारी होती आणि तिला पैसे हवे होते. पण मी तिने माझे पाया पडल्या, माझे हात-पाय जोडले, की मला थोडेसे पैसे दे, मला गरज आहे. पण मी म्हटलं, "नाही, पैसे मी तुला नाही देणार. पैसे माझ्याकडे नाहीये. बाकी तुला काय पाहिजे तू घे." ती रडायला लागली माझ्यासमोर, खाली बसून हात जोडायला लागली, तरी सुद्धा मला तिची दया आली नाही. कारण मी माझ्या पैशांच्या मोहामध्ये, गर्वामध्ये एवढी जास्त बुडालेली होते, की मला दुसऱ्यांच्या गरजा कळाल्याच नाही. दुसऱ्यांच्या मला त्यांचा त्रास नाही कळाला. त्याच्यासोबतच मी माझ्या घरामध्ये माझ्या जो दोन जावा मला दिसल्या. दोन जावा होत्या. आमचं मोठं कुटुंब होतं. आम्ही फार पैशावाले सावकार सावकारकीची लोकं होतो. म्हणजे आमच्याकडे लोकं अ, गहाण ठेवायच्या स्वतःच्या जमिनीचे कागदं. शेतीच्या जमिनीचे पेपर गहाण ठेवून आम्ही त्यांना पैसे द्यायचो. म्हणजे माझे जे मिस्टर होते ते खूप मोठे सावकार होते. आमच्या हवेलीमध्ये नेहमी लाईन लागलेली असायची पैशांसाठी, की आम्ही लोकांना पैसे द्यायचो. असंच आमच्या फॅमिलीमध्ये पण माझ्या दोन जावा दिसल्या. त्या जावांची जी प्रॉपर्टी होती, जो हिस्सा होता आमच्या घरामधला, त्यांचा हिस्सा सुद्धा मी बळकावला जोर जबरदस्तीने. त्यांना त्यांच्या त्यांच्या तोंडाचा, त्यांच्या मुलांच्या तोंडाचा घास मी हिसकावला आणि त्यांना हलाखीची परिस्थिती फेस करायला लावली. त्यांच्याकडे राहायला घर होतं, जेवायला होतं, पण मी त्यांचा हिस्सा, त्यांचे पैसे, त्यांची संपत्ती सगळी स्वतःकडे घेऊन टाकली. तिजोरीच्या चाव्या स्वतःकडे घेऊन टाकल्या. कारण मला खूप श्रीमंत व्हायचं होतं. मला खूप पैसे, मला खूप असं वाटायचं की मी खूप पैसेवाली आहे, मी खूप श्रीमंत आहे. आणि हा माझा एक माजुरापणा होता, एक मला माज होता पैशांचा आणि एक माझा माझा तो इगो होता म्हणायला पाहिजे, की मला कधी दुसऱ्यांचा त्रास नाही कळला. ती मग ती म्हातारी, ती त्या माझ्या जावा, त्या केविलवाणं तोंड करून मला माझ्या स्वप्न माझ्या पास्ट लाईफमध्ये मला त्या दिसल्या, त्या रडताना दिसल्या, माझ्यासमोर हात जोडताना दिसल्या, की आमचा हिस्सा आम्हाला देऊन टाक. तुझं जे आहे तू ठेव, आमचं आम्हाला दे. पण माझ्या म माझ्या डोक्यामध्ये एवढा गर्व होता, एवढा गर्व होता, की मला त्यांचा त्रासच नाही कळाला. ही गोष्ट पण मी माझ्या पास्ट लाईफमध्ये बघितली. हे बघता-बघता सरांनी मला सांगितलं सेशनच्या नंतर, की तुम्ही रडत होते. तुम्हाला म्हणजे मला ते जे आता मी बघत होते ना, तर मी मला त्यांचा त्रास कळत होता, की काय पेन होत असेल त्यांना त्यावेळेला. त्या जन्मामध्ये मी काय केलंय? माझ्या पास्ट लाईफमध्ये माझ्याकडून काय चुकलंय? ह्याच्यासोबतच एक एक स्त्री मला अशी दिसली, तिच्या नवऱ्याने माझ्याकडे जागा गहाण ठेवली होती आणि शेतीचे पेपर ठेवले होते. आम्ही त्यांना पैसे दिले होते. तो न तो माणूस खूप आजारी होता आणि अगदी शेवटच्या स्टेपला होता. म्हणजे त्याचा जीव आता निघून जाईल एवढा सीरियस होता. त्याची बायको आमच्याकडे आली आणि म्हणाली, "मला पैशांची मदत करा, माझा नवरा मरून जाईल. मला प्लीज पैशांची मदत करा. मला औषधासाठी, त्याच्या इलाजासाठी पैसे हवेत." पण मी माझ्या नवऱ्याला देऊ नाही दिले. कारण मी त्याला म्हटलं, की "नको, काय गरज आहे ह्यांची मदत करायला. ह्या लोकांना जास्त तोंडाला नाही लावायचं. ह्यांना ह्यांच्या लायकीतच ठेवायचं." कारण माझ्यामध्ये खूप गर्व होता पैशांचा.
असं करणार करता करता तिचा नवरा मेला आणि ती बाई विधवा झाली. ती बाई जेव्हाही माझ्या माझ्या हवेलीच्या दारासमोरून जायची, तेव्हा बोटं मोडायची माझ्या हवेलीकडे बघून आणि म्हणायची, की "तुझ्यामुळे माझा नवरा मेला. एक ना एक दिवस तुला हे कर्म भोगायला लागणार. आणि एक ना एक दिवस माझे हे शब्द खाली नाही जाणार, माझी तळतळाट अशी रिकामी नाही जाणार. एक दिवस तू सुद्धा एका-एका रुपयाला तू मोहताज राहणार. तुझ्याकडे एक रुपया सुद्धा नसणार. तुला राहायला घर असेल, खायला असेल, पण तुझ्याकडे रुपया नसणार." ती मला जाता येता शाप द्यायची माझ्या दारासमोरून. हे मी पास्ट लाईफमध्ये बघितलं. तिच्या भावना मला जाणवल्या. त्याच्यात सुद्धा मी रडले. त्यानंतर माझ्या सरांनी मला अजून एका बर्थमध्ये नेलं. त्या बर्थमध्ये मी रोमन साम्राज्यामध्ये एक अ, माझा पुरुषाचा जन्म होता आणि मी सेनापती होते. राजाच्या सैन्यामध्ये मी एक सेनापती होते आणि तो सेनापती जो मी होते, तो प्रचंड गर्विष्ठ, प्रचंड माजुरा आणि पैसे उडवणारा, आपली मौज-मजा करणारा, खाणारा, पिणारा, लोकांवर अत्याचार करणारा, दुसऱ्यांचा त्रास न करणारा, असा तो एक त्यांचा सेनापती होता त्या राजाचा. आणि तो लोकांकडनं वसुली करायचा पैशांची. जसं आजकालच्या काळामध्ये हप्ता वसुली करतात पोलीस लोकं, तसे त्या काळामध्ये तो वसुली करायचा आणि जे काही पैसे तो वसुली करून आणायचा, तो निम्मे पैसे तो राजाच्या खात्यामध्ये जमा करायचा आणि राजा खुश होऊन त्याला त्याचे पैसे द्यायचा आणि तो ते पैसे उडवायचा. दारू प्यायचा, बायकांवर खर्च करायचा, असं सगळं त्याचं नेचर होतं. त्यांनी कधी त्याला एवढा घमंड होता त्याच्या त्याच्या अ, काय म्हणतात त्याला पदवीचा, त्याच्या त्याचा जो स्टेटस होता, त्याचा त्याला घमंड होता, त्या पैशांचा त्याला घमंड होता. तो बर्थ सुद्धा मी बघितला. त्या लोकांचे त्रास मी पास्ट लाईफमध्ये बघितले. ही जी जी लोकं मला दिसली, सरांनी मला कमांड करून सांगितलं की त्या लोकांना माफी मागा. त्या जन्मामध्ये जाऊन त्यांच्यासमोर त्यांची माफी मागा, हात जोडून. पाया पडून त्यांची माफी मागा आणि त्यांचा जो काही हिस्सा होता, जो तुम्ही हडपलेला होता, जो तुम्ही खाल्ला होता, त्याच्या दुपटीमध्ये त्यांना परत द्या. त्या हिश्श्यापेक्षा जास्त पैसे तुम्ही त्यांना त्यांचं परत द्या आणि आत्ता माफी मागा त्यांची. मी त्या बर्थ त्या बर्थमध्ये जाऊन, त्या जन्मामध्ये जाऊन सरांच्या मदतीने, सरांनी जशी जशी मला कमांड केली, मी त्या आत्म्यांची माफी मागितली, त्या विधवा बाईची माफी मागितली, त्या विधवा म्हातारीची माफी मागितली, माझ्या जावांची माफी मागितली. ते रोमन साम्राज्यातले जे गरीब लोक होते, ज्यांना लुटण्यात येत होतं माझ्या माझ्याकडून, त्यांची माफी मागितली. मी सगळ्यांची माफी मागितली आणि त्यांचा जो काही हिस्सा मी लुटलेला होता, जो काही घेतलेला होता, त्याच्यापेक्षा जास्त जास्त माझ्याकडचं मी घालून त्यांना ते पैसे, त्यांचा हिस्सा मी त्यांना परत केला आणि त्या बर्थमध्ये त्या लोकांनी मला माफ केलं आणि त्या लोकांनी माझा हात धरला. त्या बायकांनी मला मिठी मारली.
त्या बर्थमध्ये आम्ही दोघंही रडलो. ते लोकही रडत होते, मी पण रडत होते. मी तर ॲक्चुअलीमध्ये पण रडत होते P L R करताना सुद्धा. तर हे सगळं सरांमुळे झालं. जेव्हा माझं सेशन संपलं, तेव्हा सरांनी मला डिटेलमध्ये सांगितलं, की तुम्ही काय-काय बघितलं होतं. एवढं की म्हणजे त्यांची नावं सुद्धा, त्यांचं वय सुद्धा, माझे कपडे, त्यांचे कपडे, काय कुठला पोशाख होता, हे सगळं मला दिसलं. तिथलं वातावरण, त्या घरा ते घर कसं होतं, माती कशी होती खालची जमिनीची, हे सगळं P L R मध्ये दिसलं. आणि त्याच्यानंतर मला हे कळालं, की आत्ताच्या लाईफमध्ये मी जो फायनान्शियल प्रॉब्लेम्स आता फेस करतीये, ज्या आर्थिक अडचणी माझ्या आयुष्यामध्ये आता मी झेलतीये, ज्या मी बघतीये, त्याचं कारण माझ्या पास्ट लाईफशी जुडलेलं आहे. कारण मी मागच्या बर्थमध्ये लोकांवर अन्याय केला, लोकांचा हिस्सा खाल्ला, त्यांचे पैसे त्यांना दिले नाही आणि त्याचा परिणाम, त्या लोकांचा शाप जो मला लागला, तळतळाट जो मला लागला, तो या जन्मामध्ये मी आता सुद्धा फेस करतेय. तर हे P L Rचं जर सरांचं जे सेशन झालं, माझे डोळे उघडले आणि मी सकाळ संध्याकाळ जसं सरांनी मला सांगितलं की तुम्ही सोल लेवलवर त्यांची माफी मागत राहा, ती जे कोणी लोक होते. त्या बर्थमध्ये मला जो माझी जी मुलं दिसली, त्यातला जो एक मुलगा, मला दोन मुलं आणि एक मुलगी मला दिसले होते आणि त्यातला जो माझा छोटा मुलगा होता, ज्याचं नाव विजय होतं, त्या तो मुलगा या जन्मामध्ये माझी मुलगी आहे. कारण त्याचे जे डोळे होते, त्याचा जो चेहरा होता, तो या जन्मामध्ये तेच डोळे आणि तसाच चेहरा माझ्या मुलीचा आहे. म्हणजे ते पास्ट लाईफ पासून तो मुलगा आणि आताच्या लाईफमध्ये ती मुलगी माझ्या पोटाला परत जन्माला आले आणि आज आम्ही परत एकत्र एका घरामध्ये राहतो आणि त्या जन्मात तो माझा मुलगा होता आणि या जन्मामध्ये ही माझी मुलगी आहे आणि ती मला सांभाळते. ती जे मुलं आपल्या आई वडिलांसाठी करतात कर्तव्य, ते माझी मुलगी पार पाडते. तर हे कुठं ना कुठं कनेक्ट होतात गोष्टी. P L R मध्ये आपल्याला खूप गोष्टींची उत्तरं मिळतात, जे आपल्याला कधी आपण विचारही केला नसेल, त्या लेवलला जाऊन आपल्याला गोष्टी कळतात. मला सरांच्या मदतीने एवढा फायदा झाला, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली आणि मी आता पुढच्या दिशेने वाटचाल माझी सुरू आहे. हळू हळूहळू मी पुढचे स्टेप पूर्ण करणार, जसं सर सांगतील तसं. आणि मला वाटतं की प्रत्येकाने एकदा तरी लाईफमध्ये हा अनुभव घ्यावा, एकदा तरी घेऊन बघा, बघितल्याशिवाय कळणार नाही. माझा प्रॉब्लेम आर्थिक होता, पैशांचा होता, तुमचा कोणाचा दुसरा असू शकतो, हेल्थ इश्यू असू शकतो, रिलेशनचा असू शकतो. सो प्रत्येकाची प्रॉब्लेम आहेत आणि त्याची उत्तरं कुठेतरी आपल्या मागच्या जन्माशी कनेक्टेड असतात. तर मला वाटतं प्रत्येकाने एकदा P L R करून अनुभव घेतला पाहिजे. बऱ्याच गोष्टी कळतात, प्रश्न आपल्या डोक्यातले संपतात की का माझ्यासोबत, का माझ्यासोबतच का असं, ते समजतं आणि प्रश्न संपून तुम्ही पुढच्या लाईफमध्ये एका वेगळ्या दृष्टिकोनानं आयुष्याला बघायला लागता. माझं आयुष्य बदललं सरांच्या मदतीनं.
आणि thank you sir, thank you so much. तुम्ही मला माझ्या पास्ट लाईफमध्ये घेऊन गेलात आणि माझ्या सगळ्या आठवणी जाग्या करून दिल्यात. तर thank you, thank you, thank you. धन्यवाद सर, खूप धन्यवाद.
My pleasure, my pleasure.
आणि तुम्ही सगळ्यांनी माझं ऐकलं एवढा वेळ, मा- मला झेललं, त्याच्यासाठी पण मी सगळ्यांना धन्यवाद म्हणते.
<laughs>
Thank you so much.
Welcome, welcome. खूप खूप धन्यवाद आपला अनुभव शेअर केल्याबद्दल. Thank you so much ताई, तुम्ही आलात आणि आपला अनुभव शेअर केलात. तर बघा, मी जसं सांगितल्याप्रमाणे काल जी मी तुम्हाला थ्यू